मगाशी मेट्रोच्या वेळापत्रकाच्या बद्दल सांगितलं, मी जरूर हर्डीकरशी बोलीन आणि तुम्हाला जोपर्यंत जायचं यायचंय तोपर्यंत मेट्रो कशी चालू राहील हे गणेशोत्सवाच्या काळामध्ये बघितलं जाईल. फक्त तुम्ही पण फार उशीर करू नका, जेवढं घरी लवकर जाता येईल तेवढं जा, पण जेवढं उशीर म्हणजे आता मला सांगितलं 1 पर्यंत 2 पर्यंत जे काही जे प्रवासी गणेश भक्त त्यांना जिथपर्यंतची वेळ पाहिजे. आणि पहाटे पहाटे तर मला लवकर काम करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे 5ला काय 4ला सुरू करू ना, त्याच्यामुळे ती काही अडचण नाही, आपण ती पहाटेची पण चालू करू. तशा सूचना मी पालकमंत्री यांना त्यांनी आमच्या हर्डीकरला देईल. त्याचबरोबर आता जिवंत देखावे येत आहेत, डॉल्बीच्या बद्दल पण बरंच काही बोललं जात आहे, बऱ्याच काही बंधनं मी हेमंतजींना सांगतो, तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, बाबांनो ही बंधनं आम्ही आणलेली नाही आहेत, ही न्यायालयाने आणलेली आहेत. आम्हालाही वाटतं शेवटी आपण सगळे एकच आहोत, सगळेच जण आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री होऊ शकत नाही, कोणी ना कोणी संधी मिळते ते पुढे जात असतात, पण त्यामध्ये हे सगळे सण सर्वांचे चांगल्या पद्धतीने साजरे व्हावेत, पण त्याच्यामध्ये कधी कधी काही त्याच्यात इतरांना त्रास होतो आणि त्याच्याकरता काही बंधनं न्यायालयाने आणलेली आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की इतक्या काळातच तुम्ही हे 10 वाजता माईक बंद केला पाहिजे किंवा काय, तरी त्याच्यात आपल्याला जे काही दिवस दिलेले आहेत त्याच्यातले जास्तीत जास्त दिवस आपण गणपतीच्या करता, गणेश उत्सवाच्या करता तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा आपण प्रयत्न करू. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, बैलगाड्यांच्या शर्यती बंद झाल्यानंतर त्या पुन्हा सुरू होण्याच्या करता अनेक वर्ष अनेक जण आपण झगडत होतो, सुप्रीम कोर्टात हेलपाटे मारत होतो, ती केस व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न करत होतो आणि पुन्हा बैलगाडा शर्यती सुरू झाल्या. तशा पद्धतीनं ह्या महत्त्वाच्या सणांच्या करता देखील हे आपल्याला तितके दिवस मुभा असावी, बंधनं नसावी, ही जी काही बंधनं टाकलेली आहेत ती न्यायालयामध्ये पुन्हा आपली बाजू मांडण्याचं काम आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे करू.